नमस्कार, मी सौ सुजाता रासकर माझी एक स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माझा गाव. नदी किनारी वसले टुमदार माझे गाव. नदी किनारी वसले टुमदार माझे गाव. निसर्गाचा धुंद ठेवा देव दैठण रे नाव. निसर्गाचा धुंद ठेवा देव दैठण रे नाव. निंबराजाची समाधी माझ्या गावाची ही शान. निंबराजाची समाधी माझ्या गावाची ही शान. भूमी दधीची ऋषीची आहे आम्हा अभिमान. भूमी दधीची ऋषीची आहे आम्हा अभिमान. पहाटेला ऐकू येई नित्य काकडा आरती. पहाटेला ऐकू येई नित्य काकडा आरती. भजनाच्या तालावर भक्त रंगुनिया जाती. भजनाच्या तालावर भक्त रंगुनिया जाती. शेतावरी आया बाया कामकाजामध्ये दंग. शेतावरी आया बाया कामकाजामध्ये दंग. शेतशिवाराला येई त्यांच्या कष्टाचाच रंग. शेतशिवाराला येई त्यांच्या कष्टाचाच रंग. सणवार उत्सवात एकी दिसते गावाची. सणवार उत्सवात एकी दिसते गावाची. सारे सुखी समाधानी नसो काळजी कशाची. सारे सुखी समाधानी नसो काळजी कशाची. दुःखाची ती सावली नसो माझ्या गावावर. दुःखाची ती सावली नसो माझ्या गावावर. कृपादृष्टी असू द्यावी निंबराजा सर्वावर. कृपादृष्टी असू द्यावी निंबराजा सर्वावर. माझ्या गावाचा रे असे मला नित्य अभिमान. माझ्या गावाचा रे असे मला नित्य अभिमान. ओठावर माझ्या येई गावाचे रे गुणगान. ओठावर माझ्या येई गावाचे रे गुणगान. धन्यवाद.